मी महिन्याला लाखो रुपये कमावते, तेही माझ्या छंदांना व्यवसायाचं रूप देऊन. प्रत्येकालाच छंद असतात, प्रत्येकाचंच काहीतरी वेगळेपण असतं. त्यावर काम करून आपण आपला स्वतःचा व्यवसाय उभा करू शकतो. गरज असते ती फक्त व्यावसायिक दृष्टिकोन निर्माण करण्याची आणि आपल्या छंदांना प्रोफेशनल लुक देण्याची. लोकांमध्ये इन्व्हेस्ट करणं, प्रोडक्ट ठरवणं, स्ट्रॅटेजी आखून प्लॅन एक्झिक्यूट करणं आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होणं हे कोणाला नको असतं. पण हे सगळं करणं तितकं सोपं नाहीये. हे करत असताना अनेक छोट्या छोट्या अडचणी येतात, अनेक ट्रायल्स घ्यावे लागतात, पण मग यश नक्की मिळतं. पण त्यामागे काहीतरी सिक्रेट्स आहेत. आम्ही आमचे छंद कसे जाणले, त्यामधून आम्ही कसा पैसा कमावतोय, हे सगळं आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तुमचा व्यवसाय सुरू करून देण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहोत. कारण आम्हाला असा विश्वास आहे की प्रत्येक मराठी माणूस हा उद्योजक होऊच शकतो. जरी तुम्ही नोकरी करत असाल किंवा तुम्ही काहीच करत नसाल किंवा तुम्ही शिक्षण घेत असाल तरीही तुम्ही तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकता किंवा तुमचा स्वतःचा व्यवसाय आहे पण तो वाढवायचा कसा हे देखील तुम्ही जाणून घेऊ शकता. येत्या पंचवीस नोव्हेंबर पासून ते तीस नोव्हेंबर पर्यंत आपलं स्वीकार माइंड केअर घेऊन आलंय छंदातून व्यवसायाकडे ही कार्यशाळा. या कार्यशाळेमध्ये मंगळवारी, गुरुवारी आणि शनिवारी रात्री नऊ ते पावणे दहा किंवा दहा पर्यंत झूम वरती लेक्चर होणार आहे आणि बुधवारी, शुक्रवारी आणि रविवारी काही टास्क तुमच्याकडून तुमच्या वेळेनुसार पूर्ण करून घेण्यात येणार आहेत. तुम्हाला या कार्यशाळेचं रेकॉर्डिंग सुद्धा मिळणार आहे, जेणेकरून जर तुम्ही नऊ ते पावणे दहा या वेळामध्ये अवेलेबल नसाल तर तुम्हाला ते रेकॉर्डिंग बघून तुमचा अभ्यास करता येईल. हे जे तीन लेक्चर्स आणि तीन टास्क आहेत ते पूर्ण केल्यानंतर तुम्ही तुमच्या व्यवसायाला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाऊ शकता आणि तुमच्या छंदांना व्यवसायाचं रूप देऊ शकता. आपल्या या कार्यशाळेची फी फक्त आणि फक्त सहाशे पंच्याण्णव रुपये आहे. या कार्यशाळेमध्ये आपण अगदी मर्यादित ऍडमिशन्स घेणार आहोत, कारण प्रत्येकाशी बोलता यावं, प्रत्येकाच्या अडचणी सोडवता याव्यात म्हणून जास्त गर्दी आपण करणार नाही आहोत.
जर तुम्हालाही तुमचा व्यवसाय सुरू करायचा असेल, घरातून काम सुरू करायचं असेल, तुमच्या छंदांना एक वेगळं रूप द्यायचं असेल, तर नक्की तुम्ही ही कार्यशाळा करा. बऱ्याचदा आपल्या मनामध्ये हा प्रश्न असतो की मी इतकी शिकली आहे पण माझा काय उपयोग? तर असं नाहीये. तुमच्यामध्ये सुद्धा एक स्किल आहे आणि त्या स्किलचा उपयोग करून तुम्ही तुमचा व्यवसाय कसा वाढवू शकता हे आपण सविस्तर या कार्यशाळेमध्ये बोलणार आहोत. आपण प्लॅन्स आखणार आहोत, आपण आयडियाजबद्दल बोलणार आहोत, लोकांमध्ये कसं इन्व्हेस्ट करायचं, आपलं प्रोडक्ट खपवायचं कसं, ते बनवायचं कसं, त्यामध्ये वेगळेपण कसं आणायचं, अशा अनेक विषयांना आपण कव्हर करणार आहोत. काय अडचणी साधारण येत असतात आणि त्या अडचणींवरती मात कशी करायची, आपली मनस्थिती, आपला दृष्टिकोन सकारात्मक कसा ठेवायचा, या सगळ्या गोष्टी जाणून घेऊन आपण स्वतःच्या व्यवसायावरती, आपल्या छंदांवरती काम करणार आहोत. बऱ्याचदा आपल्याला घराच्या बाहेर जाऊन काम करणं शक्य होत नाही, पण मग अशा वेळेला आपण आपला स्वतःचा घर बसल्या काहीतरी व्यवसाय नक्कीच सुरू करू शकतो. तेवढी ताकद आपल्यात आहे. फक्त आपल्याला एका दृष्टिकोनाची, एका छान प्लॅनिंगची गरज आहे आणि आपण तेच आपल्या या कार्यशाळेमध्ये करणार आहोत. कार्यशाळेमध्ये आजच नाव नोंदणी करून घ्या. नाव नोंदणी करण्यासाठी खाली स्क्रीनवरती आणि कमेंट बॉक्समध्ये जे तीन नंबर दिसत आहेत त्यापैकी कोणत्याही एका नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला नाव नोंदणी करण्यासाठीचे डिटेल्स पाठवले जातील.